नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे मृगबहार धरलेले शेतकरी आहेत, ज्यांना असा कमी जास्त अधिक माल आहे आणि ज्यांना अशी पानगळ होते. आता ही पानगळ का होते म्हणजे ताण, आता हे आंबेबाराची पानगळ नाही, आंबेबाराला जे आपण ताण देतो आणि पानगळ होते तशी नाही आहे. पण हे जे तुम्हाला दिसते जे वाळलेले आहे ते जुने भरपूर, पण जे नवीन पिवळे दिसते, काही हिरवेसर दिसते, असं काडी पडू राहिली, तर हे जे आहे हे अति पाऊस जो झाला आहे आपला या वर्षीचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याचा एक प्रादुर्भाव आहे. दुसरा एक जे अति थंडी वाढली आता मागच्या एक आठ दिवसापासून जी थंडी वाढलेली, त्या थंडीमुळं काय होणार, हे हिरवे जे झाडं आहे, आता तुम्ही मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण जे झाडं बघितले, हिरवेगार बाग पण पाहिला, असा आता पिवळा पण बघताय, हा पण माझाच कन्सल्टिंगचा बाग आहे. असं समजू नका की एक कमेंट्समध्ये मी वाचलं की चांगल्या चांगल्या बागांचे व्हिडिओ फोटो टाकून शेतकऱ्याला भुलवल्या जाते, तसं काही नाही आहे. इथं आता यांना काय ट्रीटमेंट कमी पडली किंवा यांनी खर्च नाही केला, योग्य नियोजन ठेवलं नाही, असं काही कारण नाही आहे. खूप डीप सॉईल आहे, रान उफाळत होतं, हे कमीत कमी दीड ते दोन महिने याच्यामध्ये पाय फसत होते, त्यामुळे इथे बुरशीचा प्रादुर्भाव, मुळी चाल न चालणे हा खूप जास्त प्रादुर्भाव झालेला आहे. हे बघा, माल इतका चांगला होता, आताही आहे आणि साईज वगैरे सगळ्या गोष्टी योग्य असून हे जे पानगळ होते हा खूप मोठा आता सध्या नुकसानीचा विषय आहे. ह्याच्यासाठी विशेष आता काय करता येणार नाही की आपण म्हटलं याला बुरशीनाशक मारू किंवा खालून काही सोडू आणि ते कंट्रोल होईल, थोड्या प्रमाणात कंट्रोल होईल, खर्चाप्रमाणे होणार नाही, जेवढा खर्च करू तेवढं ते कंट्रोल होणार नाही. इथे साईज तुम्हाला बघायला मिळेल, साईज एक नंबर चालली, म्हणजे जे आपण खत टाकलं आहे, स्टोरेजसाठी काम केलं आहे, खोडातलं स्टोरेज हे सगळं आता फळाला मिळत आहे, त्याची काही अडचण नाही. पण हे जे नुकसान होतं आहे हे सगळ्यात मोठं नुकसान आहे. या नुकसानीसाठी मी पुढच्या व्हिडिओमध्ये उत्तर देईल की याच्यामध्ये काय करायला पाहिजे, कारण हा शॉर्ट व्हिडिओ आहे, याच्यामध्ये आपल्याला हा व्हिडिओ जास्त वेळ चालत नसतो, त्यामुळं आपण इथेच थांबूया. आणि अशी कंडिशन कुठे कुठे झाली आहे त्यांनी जरूर कमेंट्स करा, जेणेकरून जेवढ्या जास्त कमेंट्स येतील, ज्यांना जेवढ्या जास्त अडचणी असेल तेवढा व्हिडिओ उत्कृष्ट बनेल. धन्यवाद.